C Marathi, चर्चाही होणारच.
चंदगड तालुक्यातील शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या पोरेवाडीतील वृषालीनं अत्यंत मेहनतीनं यश संपादन करत समाज कल्याण विभागाच्या निरीक्षकपदी मजल मारली आहे. जिद्द, चिकाटी व आपल्या एकाग्र बुद्धिमत्तेच्या जोरावर अभ्यास करून सामान्य कुटुंबातील वृषालीनं सरकारी अधिकारी बनत एक नवा आदर्श युवा वर्गाला घालून दिलाय. वृषाली उत्तम पाटील हिची सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, महाराष्ट्र शासनाच्या समाज कल्याण विभागाच्या निरीक्षकपदी निवड झाल्यानं पोरेवाडी गावासह तालुक्यात सर्वत्र अभिनंदन होत आहे. वृषाली ही सामाजिक कार्यकर्ते आणि दौलतचे संचालक व घटप्रभा शिक्षण प्रसारक मंडळ आमरोळीचे उपाध्यक्ष आणि अडकूर भागातील एक प्रगतशील शेतकरी उत्तम धोंडीबा पाटील यांची ज्येष्ठ कन्या आहे. श्री रामलिंग हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य RD Patil यांची ती पुतणी असून स्पर्धा परीक्षेचं मार्गदर्शन प्राचार्य RD Patil यांच्या मार्गदर्शनाखाली शालेय शिक्षण घेताना स्पर्धा परीक्षेचा पाया रचला गेला. MPSC मधून घवघवीत यश मिळवणारी ती गावातील व पंचक्रोशीतील पहिलीच मुलगी असल्यानं तालुक्यात तिचं विशेष कौतुक होत आहे. सी मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, चंदगड.